बाज हा शक्तिशाली आणि हुशार पक्षी आहे, जो सहजासहजी आपली शिकार कधी सोडत नाही. या व्हिडिओमध्ये मात्र चक्क बाज हा सापाची शिकार करत असताना मात्र सापाची शिकार करणं या बाजला भोवलंय, त्याच्या अंगलट आलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. बाज हा मांसाहारी प्राणी असतो. तो लहान लहान पक्षी, सस्तन प्राणी, तितर, साप, सरडे अशा प्राण्यांची शिकार सहजरित्या करत असतो. त्याच्या पंजामध्ये सापडलेली शिकार कधी सहजासहजी सुटत नाही. अशा वेळी या बाजानं एका सापावरती झडप घातली. त्याला वाटलं ही सहजरित्या आपण शिकार फस्त करू, मात्र साप देखील हुशार होता. या सापावर झडप घालताच या बाजाला पुढे काय होणार होतं याची कल्पना देखील नसेल. या सापानं चक्क त्याला असे अद्दल घडवले, ते पाहिल्यानंतर मात्र आपल्याला लहानपणी जे एक मन ती नक्कीच आठवल्याशिवाय राहत नाही. गर्वाचे घर खाली. या बाजला गर्व होता, आपण या सापाची सहजरित्या शिकार करू, मात्र ही योजना त्याच्या अंगलट झाली. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या बाजनं त्या सापावरती हल्ला केल्यानंतर हा साप सुटण्यासाठी अटोनाट प्रयत्न करतोय. त्यावेळी या बाजनं त्या सापाला घट्ट असं पकडलेलं आहे. अशा वेळी या सापाचं यातून वाचणं शक्य नाही. अशा वेळी बाजी पलटते आणि चक्क साप त्या बाजाच्या मानगुटीला असा काय पिळा देतो ते पाहून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. या बाजनं सुरुवातीला त्याच्या पायाला पिळा दिलाय, नंतर चक्क त्या बाजाच्या मुंडगिटीलाच पिळा घातलेला आहे. जिथं साप वाचण्याची शक्यता कमी होती येथे मात्र बाजालाच आपला जीव वाचवण्याची वेळ येते. अखेर हा साप इतका घट्ट पीळ घालतो, जमिनीवर खाली कोसळतो आणि हा जमिनीवर कोसळल्यानंतर बाज हातबल झालेला तुम्हाला इथं पाहायला मिळतोय. मात्र या सापानं आपली पकड आणखी मजबूत करत त्याला जन्माची अद्दल घडवली. या सापानं त्या बाजाची शिकार केली. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. त्यामुळं बाचा हा गमन तुटलेला तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.